ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जयसिंगपुरात निळे वादळ अवतरले. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे जंगी स्वागत. गेल्या पन्नास वर्षापासून भीम सैनिकांचे स्वप्न असलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे जयसिंगपूर नगरीमध्ये जंगी स्वागत करण्यात आलं. शहरातील प्रमुख मार्गावर निळे झेंडे, जेसीबीच्या साहाय्याने फुलांचा वर्षाव, भव्य आतषबाजी, साखरपेढ्यांचे वाटप करीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयघोषाने हजारो भीम सैनिक या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार ठरले. आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी दिलेला शब्द पाळून जयसिंगपूर शहरात ना भूतो ना भविष्यती असा आगमन सोहळा संपन्न झाला.
जयसिंगपूर येथील शिवतीर्थ येथून या आगमन सोहळ्याची सुरुवात झाली. प्रारंभी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर तसेच नगरपालिकेच्या वतीनं मुख्याधिकारी टीना गवळी यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला तसेच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याला पुष्पहार अर्पण केला. यावेळी भंते ज्ञानज्योती गुगवाड यांनी पुतळ्याचं पूजन करून बौद्ध वंदना दिली. शिवतीर्थ येथून ही मिरवणूक नांदणी रोडवरील डेपॉन्स कॉर्नरपासून नांदणी नाक्यापर्यंत बौद्ध बांधवांसह बहुजन समाजातील भीम सैनिकांनी पूर्णाकृती पुतळ्यास अभिवादन करून जल्लोषात स्वागत केलं. नांदणी नाका ते बौद्ध विहारपासून क्रांती चौकापर्यंत रस्त्याच्या दुतर्फा हजारो भीम सैनिकांनी फुलांची उधळण करून अभिवादन केलं. अनेक ठिकाणी जेसीबीच्या माध्यमातून फुलांचा वर्षाव करण्यात आला. तसेच मराठा समाज, मुस्लिम समाज, धनगर समाज, वडार समाज, कोळी समाज, मातंग समाज, जैन समाज, लिंगायत समाज, चर्मकार समाज बांधवांनी पेढे, लाडू वाटप करून आनंदोत्सव साजरा केला. या मिरवणुकीत महिला लेझिम पथक, धनगरी ढोल, दक्षिणात्य ढोल पथक, ऐतिहासिक बोलके चित्ररथ, D J sound, dance group, नेत्रदीपक लाईट इफेक्ट, आकर्षक फटाक्यांची आतषबाजी, महिला दानपट्टा, करबल पथक आणि बाबासाहेबांच्या नावाच्या जयघोषाने संपूर्ण जयसिंगपूर शहरात निळे वादळ निर्माण झाले होते. याप्रसंगी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर, सावकार मादनाईक, रामचंद्र डांगे, अमरसिंह पाटील, प्रमोद पाटील, विजय पवार, रमेश शिंदे, संजय शिंदे, डॉक्टर दगडू माने, सतीश मलमे, रणजित पाटील, आदित्य पाटील यड्रावकर, अजय पाटील यड्रावकर, अनिरुद्ध कांबळे, विकास कांबळे, देवेंद्र कांबळे, सुरेश कांबळे, आनंदा शिंगे, मिलिंद शिंदे, बाळासाहेब कांबळे, अनुप मधाळे, धम्मपाल ढाले, अक्षय आलासे, सुनील कुरुंदवाडे, सागर बिरणगे, उमेश आवळे, शशिकांत घाटगे, शरद कांबळे, रंगराव कांबळे, उल्हास भोसले, विश्वास कांबळे, कैलास काळे, संतोष आठवले, राजेंद्र प्रधान, बजरंग खामकर, राजेंद्र आडके, संभाजी मोरे, राहुल बंडकर, अस्लम फरास, राजेंद्र झेले, रजनीकांत कांबळे, ॲडव्होकेट संभाजीराजे नाईक, दादासो पाटील चिंचवाडकर, बाळासो वगरे, पराग पाटील, गणेश गायकवाड, अर्जुन देशमुख, महेश कलगुटगी, अनुराधा आडके, आसावरी आडके, शैलेश आडके, सागर मादनाईक, सुभाष मुरगुंडे, बबन यादव, जॉन सकटे यांच्यासह शिरोळ तालुक्यासह परिसरातून आलेले हजारो भीमसैनिक उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.